नमस्कार मित्रांनो, जनरल माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून विविध विषयांवरील जनरल माहिती आपणास सांगत असतो. मित्रांनो, तुमच्या किंवा तुमच्या नातेवाईकांच्या घरी एखाद्या मुलाचं जन्म झाला असेल आणि आपण मुलाच्या नावाच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप उपयुक्त होणार आहे. कारण आज मी तुम्हाला प्रभू रामचंद्रांच्या नावावरून अत्यंत नवीन, युनिक व अर्थपूर्ण असे नावे अर्थासहित सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओस लाईक करण्यास विसरू नका. तर चला सुरू करूया. पहिले नाव आहे अविराज. मित्रांनो, अविराज हे भगवान रामाच्या अनेक नावांपैकी एक आहे. आजच्या आधुनिक दृष्टिकोनातून बघितलं तर ते अतिशय अनोखे नाव आहे. अविराज म्हणजे सूर्याप्रमाणे चमकणारा. जर तुम्हाला तुमच्या मुलाचे नाव भगवान रामाच्या नावावरून ठेवायचं असेल तर हा एक चांगला पर्याय असू शकतो. 2 नंबरचे नाव आहे मानविक. मानविक हे भगवान रामाचे एक नाव आहे. तुमचा मुलगा हुशार, दयाळू आणि देवावर विश्वास ठेवणारा बनवायचा असेल तर तुम्ही तुमच्या मुलाचे नाव मानविक ठेवू शकतात. 3 नंबरचे नाव आहे विराज. विराज हे प्रभू रामाच्या अनेक नावांपैकी एक आहे. भगवान राम हे सूर्यवंशी होते, म्हणून त्यांना सूर्याचा राजा देखील म्हटले जाते आणि या नावाचा अर्थही तोच आहे. आधुनिक युगाच्या अनुषंगाने पाहिले तर हे अतिशय वेगळे नाव आहे. 4 नंबरचे नाव आहे परस्म. तुम्ही एखाद्या पारंपरिक नावाचा विचार करत असाल तर परस्म हे नाव ठेवू शकतात. अत्यंत पुढारलेला आणि देवाशी संबंधित असा या नावाचा अर्थ असून 21व्या शतकात तुम्ही रामाच्या या नावाचा वापर करू शकतात. 5 नंबरचे नाव आहे पराक्ष. पराक्ष म्हणजे प्रकाश अथवा तेज. आधुनिक नावाच्या शोधात असाल तर पराक्ष हे उत्तम नाव आहे. पारंपरिक आणि आधुनिक नावाचा हा उत्तम मेळ आहे. भारतीय बाळांच्या नावांच्या यादीत हे युनिक आणि वेगळे नाव आहे. 6 नंबरचे नाव आहे जैत्राय. मित्रांनो, तुमच्या मुलाचे आद्याक्षर ज आले असेल आणि तुम्ही रामचंद्राचे भक्त असून वेगळ्या नावाचा विचार करत असाल तर या नावाची निवड करा. विजय मिळवणारा असा जैत्राय. जैत्राय नाव मोठे अथवा कठीण वाटत असेल तर जैत्र असे नाव तुम्ही ठेवू शकतात. 7 नंबरचे नाव आहे वेदात्म. वेदाचा सर्वस्वी आत्मा म्हणजे वेदात्म. प्रभूचा आत्मा वेदात नसेल तर त्याला काहीच अर्थ राहणार नाही असा वेदात्म या नावाचा अर्थ आहे. रामचंद्राच्या नामवलीतील हे नाव वेगळे असून तुम्ही तुमच्या मुलासाठी ह्या नावाचा विचार करू शकतात. 8 नंबरचे नाव आहे शाश्वत. जगातील एकमेव सत्य म्हणजे प्रभू. सत्य म्हणजे शाश्वत. रामाचाच दुसरा अर्थ शाश्वत असे म्हटले जाते. तुमच्या बाळासाठी हे नाव तुम्ही निवडू शकता. 9 नंबरचे नाव आहे धन्वीन.
धन्विन अर्थात सूर्याच्या किरणांपासून जन्मलेला असा याचा अर्थ होतो. सूर्यासारखा तेजस्वी पुत्र, धैर्यवान आणि कणखर पुत्र म्हणजे धन्विन. हा शब्द संस्कृत शब्दावरून घेण्यात आला आहे. त्यामुळे धन्विन नावाचा विचारही तुम्ही करू शकता. शेवटचे आणि 10वे नाव आहे अथर्व. चार वेदांपैकी एक अथर्व आहे आणि ते भगवान रामाचे नाव देखील आहे. या नावाचा अर्थ वेदाचा जाणता असे आहे. तर मित्रांनो, ही होती श्री प्रभू रामचंद्रांच्या नावावरून 10 युनिक व अर्थपूर्ण नावे. या नावांपैकी आपणास कोणते नाव आवडले, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.